आज पुण्यामधनं Murlidhar Mohol अर्ज भरणार आहेत. त्यांच्याशी संवाद आमचे प्रतिनिधी साधतायत, थेट जाऊ.
नगरसेवक, पुण्याच्या महापालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष आणि महापौर असा Murlidhar Mohol यांचा राजकारणातला आलेख चढता राहिलाय आणि आता पुण्याचे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार म्हणून ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. अण्णा आतापर्यंत अनेक निवडणुका लढल्या आणि जिंकल्या. ही निवडणूक थेट देशाच्या संसदेतलं प्रतिनिधित्व करणारी आहे.
निश्चितच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक मनामध्ये एक समाधानाची, आनंदाची भावना आहे की एक सर्वसामान्य कुटुंबातला मी येतो, शेतकरी कुटुंबातनं येतो, बूथ प्रमुखापासून संघटनेत काम केलेला तीस वर्षाचा राजकीय संघटनात्मक म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणून एकूण प्रवास पाहता एका साध्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी संधी कुठपर्यंत देऊ शकते त्याचं एक मी म्हणजे उदाहरण होऊ शकतो. मला त्यामुळे एक आनंद वाटतो मागून वळून सगळा प्रवास पाहताना. माझ्या पक्षानं मला महापौर केलं, स्थायी समिती अध्यक्ष केलं, या शहराची दोन अर्ध अंदाजपत्रक तयार करायची मला या शहराची संधी मिळाली. तेव्हा मला असं वाटतं की आता देशातलं सर्वोत्तम शहर करायचं माझ्या पुण्याला, म्हणून कदाचित मला ही संधी मिळते, मला ते काम करायचं आहे आणि समाधान आहे की सर्वसामान्य कार्यकर्ता, कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही आणि तीस वर्षाचा संघटनेतला कार्यकर्त्याचा म्हणून अनुभव प्रवास म्हणून मला खूप आनंद होतो.
एक मोठी जबाबदारी पण असणार आहे, कारण दोन हजार चौदाला मिळालेलं अनिल शिरोळेंचं मताधिक्य, मागील वेळी गिरीश बापटांना मिळालेलं मताधिक्य हे विक्रमी राहिलेलं आहे पुण्याच्या लोकसभेच्या इतिहासामध्ये. त्यामुळे एक मोठी जबाबदारी पण असणार आहे.
स्वाभाविक आहे. मला असं वाटतं की केवळ निवडणूक जिंकणं आणि मताधिक्य मिळवणं याच्यापेक्षाही त्यानंतर जी जबाबदारी आपल्यावरती असते त्याचं भान आत्तापासूनच आहे. कारण शेवटी प्रत्येक पुणेकर जेव्हा मत देईल तेव्हा तुमच्याकडनं काहीतरी अपेक्षा आहेत त्याच्या, तुमच्याकडनं या पुण्यासाठी, या देशासाठी म्हणून तुम्ही काहीतरी करणं हे जेव्हा त्यांच्या मनामधली भावना आहे ती त्या मतातनं प्रकट होणार आहे. आणि त्यामुळे मी हेच म्हणतोय की आज पुणेकर मला कर्ज रूपानं मत मतदान करतील, मी माझ्या त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं कामाच्या स्वरूपातनं व्याजासहित परत करणार.
तीन गोष्टी कुठल्या की ज्या प्राधान्याने तुम्ही ठरवलेल्या आहेत?
शेवटी या शहराचे जे नागरिक प्रश्न आहेत, आज जरी महापालिका किंवा राज्य सरकारच्या स्तराचे असतील तरी सुद्धा या शहराचा खासदार म्हणून भविष्यामध्ये ती कामं सुद्धा आमच्या अजेंड्यावरती आहेत. केंद्रामध्ये काम करायचं म्हटल्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा अनेक विषय आहेत. मेट्रोचं विस्तारीकरण असेल, आहे त्या विमानतळाच्या धावपट्ट्यांचं विस्तारीकरण असेल, पुरंदरच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचा पाठपुरावा असेल. आज दोन आमच्याकडे कॅन्टोन्मेंट बोर्ड आहेत, त्यातल्या नागरिक सुविधा, तिथल्या नागरिकांचे प्रश्न पाहतात, ते ना कॅन्टोन्मेंट बोर्ड पुणे महापालिकेत विलिनीकरण करणं असेल, पुण्यापासनं सगळ्या महाराष्ट्र देशातला एक मेट्रो रेल्वेचं जाळं, आज पुण्या नवी मुंबईला विमानतळ होतंय, पुण्यावरनं थेट नव्यानं एखादी ट्रेन आपल्याला नवीन मुंबईच्या विमानतळापर्यंत त्याचा विचार आम्ही केला. त्यामुळे केंद्र म्हणून वेगळे विषय, पुण्याचे अनेक नागरिक प्रश्न, मग ते विकासाचे विषय असतील, रस्ता किंवा पूल, याच्यात केंद्र सरकारच्या काही जागांच्या संदर्भातल्या काही अडचणी आहेत तर त्या सोडून घेण्याच्या संदर्भातले असे अनेक विषय समोर.
तुमच्या विरोधामध्ये जे काँग्रेसचे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर, तर त्यांचा देखील जो राजकीय प्रवास आहे तुमच्यासोबतच नगरसेवक म्हणून राहिलेला आहे, आमदारकीपर्यंत पोहोचलेला आहे. तुमचं एक प्रतिस्पर्धी म्हणून त्यांच्याबाबतचं असेसमेंट?
शेवटी जो तो ज्या त्या पक्षाचा उमेदवार जो तो निवडणूक जिंकण्यासाठी उभा राहतो, त्यामुळे त्यांनी नगरसेवक म्हणून केलेलं काम चांगलं आहे. शेवटी आम्ही सगळे महापालिकेत वसंत मोरे असतील ते असतील, सगळे महापालिकेत ज्याचं त्याच्या प्रभागात ज्याने त्यांनी चांगलं काम केलं, पण ही निवडणूक देशाची आहे आणि म्हणून मला असं वाटतं पुणेकर मोठा विचार करणार आहेत किंवा देशातच की देशाचं प्रतिनिधित्व कोण करणार, देशाचं नेतृत्व कोण करणार आहे आणि देशाचं नेतृत्व जे करणार आहेत त्यांना पाठवण्याचा आमचा माणूस कोण असेल तिथे पाठवणार. त्यामुळे मोदीजी नेतृत्व करणार आहेत आणि तिथे प्रतिनिधी म्हणून पुणेकर निश्चितपणे महायुतीचा उमेदवार पाठवणार.
तुम्ही त्यांच्या पत्नी आहात, तर आतापर्यंत अनेक निवडणुका तुम्ही लढल्या, जिंकल्या दोघांनी. या निवडणुकीचं वेगळेपण देशाचं प्रतिनिधित्व करणार आहे, तर काय नक्की नियोजन आहे तुमच्या सगळ्या प्रचाराचं?
आपल्या माध्यमातून सगळ्यांना नमस्कार करते. मी आता कसबा गणपतीचं आपल्या ग्रामदैवत आहे त्याचं दर्शन घेऊन मी आज उमेदवारी अर्ज भरणार आहोत. नक्कीच पुणेकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि नक्की सगळे पुणेकर आपल्याला आशीर्वाद देतील ही भावनाही आहे. सगळं कुटुंबही आम्ही बरोबर आहे.
तर कसबा गणपती जो आहे पुण्याचं ग्रामदैवत आहे त्याचं दर्शन Murlidhar Mohol यांनी त्यांच्या पत्नींसह घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुण्याचे जे माजी खासदार दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या कार्यालयामध्ये Murlidhar Mohol पोहोचलेले आहेत, कारण गिरीश बापट यांचा वारसा उमेदवारीच्या स्वरूपामध्ये Murlidhar Mohol यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि गिरीश बापट यांच्या कार्यालयामध्ये Murlidhar Mohol यांनी येणं हे एक सांकेतिक आहे, कारण गिरीश बापट यांची या कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये आणि त्याचबरोबर एकूण पुणे शहरामध्ये असलेली जी काही ताकद किंवा जे नेटवर्किंग आहे तर ते आपल्याकडे यावं यासाठीचा Murlidhar Mohol यांचा सातत्याने प्रयत्न राहिला आहे. आणि सुरुवात त्यांची जी रॅली होणार आहे त्या रॅलीच्या आधी गिरीश बापट यांचं जे वर्षानुवर्ष कसबा गणपतीच्या मंदिरासमोरचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये Murlidhar Mohol पोहोचलेले आहेत. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.